महाराजा शिवछत्रपती महाराज. आई भवानीच्या कृपेने आणि माँसाहेब जिजाऊंच्या आशीर्वादाने आपलं राज्य स्वतंत्र व्हावं अशी शपथ आपण सगळ्यांनी घेतली आहे. आपल्या सगळ्यांचं ध्येय आहे स्वराज्य. तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं स्वतंत्र राज्य स्थापित करायचं आहे. कुणाचीही गुलामी आता शक्य नाही. रयतेच्या हितासाठी आणि गरिबांच्या कल्याणासाठी आपलं राज्य स्वतंत्र होणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी आपले प्राण गेले तरी बेहत्तर. चला, शत्रूवर तुटून पडा. हा, निशस्त्र शत्रूवर वार नको, कुठल्याही अबलेवर अत्याचार नको. सर्व धर्मांचा आदर राखला जावा असे वागणे पाहिजे. हे राज्य हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. स्वराज्य प्राप्तीसाठी आपल्या सर्वस्वाची होळी करू. चला, तळ हातावर शिर घेऊन देशासाठी लढू. हर हर महादेव, हर हर महादेव.